हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण पाहणार आहोत इयत्ता सातवी मराठी पाठ 14वा कवितेची ओळख या प्रकरणाचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ सेशनला सुरुवात करूया. अभ्यास तुमचा साथ आमची Study with Sandip Sir या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपल्या नवनवीन स्वाध्यायाची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. चला तर मित्रांनो, पाहूया पहिला प्रश्न. या ठिकाणी बघा, पहिला प्रश्न आपल्याला दिलेला आहे तो म्हणजे खालील चौकटी पूर्ण करा. या ठिकाणी बघा, पहिला प्रश्न विचारलेला आहे तो म्हणजे आजीने काव्य प्रतिभा वाढवण्याचा सांगितलेला अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे मित्रांनो ते म्हणजे कविता करण्याची, समजून घेण्याची आपली आकलन शक्ती वाढवणं म्हणजे काव्य प्रतिभा वाढवणं होय. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. सुधीरची काव्य प्रतिभा वाढवण्यासाठी कुटुंबाने केलेली मदत या ठिकाणी आपल्याला सांगायची आहे. या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे मित्रांनो ते म्हणजे कुटुंबातील सर्वजण कवितेत संभाषण करू लागले, जेणेकरून सुधीरची काव्य प्रतिभा वाढवण्यास मदत होईल. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. बाबांनी सुधीरला कवितांची पुस्तके आणून देण्याचे कारण. या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे मित्रांनो ते म्हणजे पद्यातील संभाषण म्हणजे कविता नव्हे तर खरी कविता वेगळीच असते हे सुधीरला समजावे म्हणून बाबांनी सुधीरला कवितांचे पुस्तके आणून दिले. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. कुटुंबातील सदस्यांनी सुधीरचे अभिनंदन करण्याचे कारण. या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे मित्रांनो ते म्हणजे सुधीरने शांता शेळके, नारायण सुर्वे, गदी माडगुळकर, बालकवी या कवींच्या कविता वाचल्या, त्यामुळे त्यांच्या मनात भावनांचे मोहळ चेतल्याचे त्याने सांगितले. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक 2, पाठातील कवितेतून बोलण्याची गंमत तुमच्या शब्दात मांडा. या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे मित्रांनो ते म्हणजे पाठातील सर्व पात्रांची अशी चुकीची कल्पना आहे की यमक जुळवले की कविता तयार होते, म्हणून सर्वजण साधीच वाक्य बोलतात आणि त्यात यमक जुळवतात. उदाहरणार्थ आजी म्हणते घरामध्ये लावते सांजवात, भाजी करते आता कांद्याची पात. सुधीर म्हणतो ए माझी सुपर आजी, तुला आवडेल ती कर भाजी. त्यानंतर आजोबा म्हणतात मला द्या काठीनी चप्पल, कोटाचं जोडून द्या तुटलेलं बक्कल. आई म्हणते चिडता का हो माझ्यावर, माया करावी सर्वांवर. बाबा म्हणतात अगं आई अगं आई, पटकन खायला दे ना काही. ताई म्हणते अंघोळ कर पटकन, नाश्ता कर चटकन. इत्यादी जे काही वाक्य आहेत मित्रांनो हे या ठिकाणी यमक जोडून बोलत असतात. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक 3, खालील पाठातील आशयाच्या आधारे तुमच्या शब्दात एक छानशी कथा तयार करून लिहा. या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे मित्रांनो ते म्हणजे एक छानसं एकत्र कुटुंब असतं, त्या कुटुंबात आजोबा, आजी, बाबा, आई, सुधीर व ताई असे घटक असतात. शाळेत सुधीरला बाईंनी काव्य प्रतिभा या विषयावर प्रकल्प दिला असतो.
सुधीरला यातलं काहीच कळलेलं नसतं. सर्वजण जर कवितेत बोलले तर त्याला काही कळेल असं आजोबा सांगतात. त्या रात्री सर्वजण गद्य वाक्यात यमक जुळवून पद्यात बोलतात. बाबा रात्रपाळीच्या ड्युटीवर जातात आणि दुसऱ्या दिवशी ते सकाळी श्रेष्ठ कवींच्या कवितांची पुस्तके सुधीरला देतात. ती वाचून सुधीरच्या भावना उचंबळून येतात. कविता म्हणजे काय याचा खरा अर्थ त्याला कळतो. केवळ यमक जुळवणे म्हणजे कविता नव्हे, तर कवितेने भावना उचंबळून आल्या पाहिजेत आणि आपल्या मनात भावनांचे हिरवे हिरवे गाल गालीचे पसरले पाहिजे, म्हणजेच त्याला आपण या ठिकाणी कविता म्हणू शकतो. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक 4, आम्ही चित्र काढतो या विषयावर तुम्ही व तुमचे वर्गमित्र यांच्यातील संवाद कवितेच्या माध्यमातून सादर करा. या ठिकाणी बघा मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर लिहिण्याची गरज नाहीये, कारण हा तुम्हाला वर्गामध्ये सादर करण्याचा एक भाग आहे, त्यामध्ये तुम्ही तो वर्गामध्ये सादर करू शकतात. ओके, चला मित्रांनो, पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक 5, पाठातील कोणता काव्यसंवाद तुम्हाला सर्वाधिक आवडला ते सकारण सांगा. या ठिकाणी तो काव्यसंवाद आहे मित्रांनो, तो म्हणजे शांताबाईची बाग अन सुर्वेंची गिरणी, गदिमांचे घर आणि बालकवींची फुलराणी, चेतवले भावनांचे मोहळ तुम्ही मनी. या ठिकाणी याचं उत्तर सांगायचं ठरलं मित्रांनो, हा सुधीरने म्हटलेला काव्यसंवाद मला सर्वाधिक आवडला, कारण त्यात श्रेष्ठ कवींची नामावली तर आहेतच, पण त्यांची वैशिष्ट्येही सांगितली आहेत. जसं मित्रांनो, शांताताई म्हणजे शांता शेळके, त्यांच्या कविता बागेतील फुलासारख्या टवटवीत व रंगीबेरंगी आहेत. तसेच सुर्वे म्हणजे नारायण सुर्वे हे गिरणी म्हणजे ते कामगार कवी आहेत हे या ठिकाणी आपल्याला दाखवून देतं. आणि गदिमा म्हणजे गदी माडगुळकर, त्यांचे गीत रामायण घराघरातून पोचले आहे आणि बालकवींची फुलराणी ही कविता अजूनही अवीट आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी जो काही आपला आजचा पाठाचा स्वाध्याय होता कवितांची ओळख या पाठाचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय कंप्लीट केलेला आहे. तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंट्स करून सांगायचंय आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. Thanks for watching this video friends.